गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी रात्री सव्वा अकराच्या सुमारास जाधववाडी गोरेवाडी परिसर तरुणांच्या हसण्या खिदळण्याने आणि दांडियाच्या तालाने दुमदुमत होता. मात्र एका क्षुल्लक वादाने या आनंदावर विरजण पडले. दांडिया खेळण्यावरून झालेल्या वादातून संशयित आरोपी मोईन शेख, चिराग उर्फ मोगिनी बारसे, यश बारसे आणि प्रकाश उर्फ अशु बारसे यांनी कृष्णा ठाकरे या तरुणाला घेरणे. जुन्या भांडणाची धग मनात ठेवून या चौघांनी कृष्णावर धारदार शस्त्र आणि कोयत्याने हल्ला चढवला. या अमानुष हल्ल्यात कृष्णा रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनं उत्सवाच्या वातावरणात दहशतीची काळी छाप पडली. गुन्हा घडल्यानंतर अवघ्या साठ मिनिटांच्या आत चारही मारेकरी पोलिसांच्या ताब्यात होते. पोलिसांच्या या वेगवान आणि अचूक कारवाईमुळे आरोपींना पळून जाण्याची संधी मिळाली नाही. नाशिकरोड पोलिसांची ही कारवाई केवळ एका गुन्ह्याचा तपास नसून गुन्हेगारी प्रवृत्तीला दंडन दिलेला सनसनीत इशारा आहे. येथे गुन्हा करून कोणी वाचू शकत नाही, हा संदेश या कारवाईने दिलेला आहे. रात्रीच्या अंधारात घडलेल्या या भयानक गुन्ह्यामुळे भयभीत झालेल्या नागरिकांना सकाळी उजाडण्यापूर्वीच आरोपी अटकेत असल्याची बातमी कळताच मोठा दिलासा मिळाला. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.